नमस्कार. आज मकर संक्रांतीनिमित्त वसईतील सन सिटी ग्राउंडमध्ये यंग स्टार ट्रस्ट, गुजराती परिवार आणि ज्येष्ठ नागरिक संघ ह्यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या पंधरा वर्षापासून ह्या ठिकाणी पतंग महोत्सवाचे आयोजन केले जाते. ह्या पतंग महोत्सवासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेचे प्रथम महापौर राजीवजी पाटील यांनी देखील हजेरी लावलेली. ते काय बोलत आहेत ते आपण ऐकूया.
सांगाल की यंदा या पतंग महोत्सवाला आपण भेट दिलेली आहे, कसं वातावरण?
आपण बघत असाल, भारतीय संस्कृतीतल्या वेगवेगळ्या सणांपैकी हा सण जो जानेवारी महिन्यात येतो, पहिलाच सण असतो आणि सर्व लोक उत्साहाने साजरा करत असतात. याच्यामागे जॉग्राफिकल कंडिशन आहे. आजच्या दिवशी सूर्य दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धाकडे जातो, उत्तरायण सुरू होते आणि म्हणून आजच्या दिवशी थंड किंवा सर्वात लहान दिवस असल्यामुळे लोक तिळगुळाचा सकाळी प्रसाद घेऊन हा दिवस साजरा करतात आणि मग संध्याकाळी अ, पतंग उडून मन आनंदित करतात. हा सण जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये गुजरातमध्ये साजरा करण्यात जातो. उत्तरायण हा गुजरातमध्ये खूप मोठा सण असतो. या दिवशी सबंध कुटुंब एकत्र येऊन हा सणाचा आनंद घेत असतात. जसं पतंग हवेमध्ये राहून मानवी जीवनाचा अंदाज देतं की मानवी जीवन पण पतंगासारखं नेहमी हवेमध्ये असतं, पण तरी ते स्थिर असतं आणि त्याची दोर जी आहे ही भगवंताच्या हातात असते. आणि म्हणून आजच्या सणाला खूप वेगळं महत्व आहे की आजच्या दिवशी अ, सकाळी लवकर उठून आंघोळ करून तिळगुळाचा प्रसाद घ्यायचा आणि आई वडिलांना नमस्कार करून आजचा दिवस आनंदी घालवायचा, अशी प्रथा भारतामध्ये आहे. आणि त्यातलाच हा भाग म्हणून संध्याकाळच्या वेळेला पतंग महोत्सव गेले पंधरा वर्ष झाले सातत्याने सुरू आहे. गुजराती मित्रमंडळ आणि ज्येष्ठ नागरिक संघ याच्या वतीने हा इथे अ, पतंग महोत्सव साजरा करण्यात येतो. सर्व प्रकारचे, सर्व जाती, सर्व धर्माचे, सर्व पक्षीय लोक इकडे येतात आणि या सणाचा आनंद घेतात. आपण बघत असाल, लहान थोर, मुलं, ज्येष्ठ, सगळ्या प्रकारचे नागरिक इथे आहेत आणि खूप चांगल्या रीतीने या सणाचा आनंद घेत आहेत. धन्यवाद.
या कार्यक्रमामध्ये माजी आमदार क्षितिज ठाकूर यांनी देखील हजेरी लावली होती. ते देखील ह्या ठिकाणी त्यांनी पतंग उडवण्याचा मजा, मन मुराद आनंद घेतला. त्यानंतर त्यांनी देखील सर्व नागरिकांना पतंग महोत्सवानिमित्त आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. ते काय बोलत आहेत ते देखील आपण ऐकूया.
काय सांगाल की गुजराती परिवाराच्या माध्यमातून इकडे पतंग महोत्सव भरवला जातो, काय तुम्ही आलात, कसा वाटला माहोल?
गेल्या पंधरा वर्षापासून आपलं यंगस्टार ट्रस्ट, गुजराती नाट्यरसिक परिवारपासून असे वेगवेगळे आपले संस्था सोबतून पंधरा वर्षाआधी जे पतंग महोत्सव चालू केलेला वसईमध्ये, त्यास तुम्ही जर फक्त कॅमेरा फिरवला तर तुम्हाला दिसेल की किती हजारोच्या संख्येने इकडे लोक दरवर्षी जमा होतात मकर संक्रांतीच्या दिवशी. दरवर्षी तो प्रतिसाद वाढतच चाललेला आहे. मग तुम्ही फक्त कॅमेरा फिरवला तुम्हाला लक्षात येईल किती मजेने लहान मुलांपासून सिनियर सिटीजन पण, म्हणजे जे एक लोक घराच्या बाहेर निघायचे बंद झालेले हे मोबाईल आणि ह्याच्यामध्ये वगैरे, ते पंधरा वर्षापासून ही प्रथा चालू झाली आणि सगळे चांगल्या घरातली लोक पण ग्राउंडवर आज पतंग उडवायला इकडे दरवर्षी जमा होतात.
राजकीय श्रेय घेण्याचा प्रयत्न चालू आहे. दरवर्षी गुजराती परिवाराच्या माध्यमातून पतंग महोत्सव भरवतो. यंदा भ- भारतीय जनता पार्टीने सुद्धा या ग्राउंडवर अतिक्रमण केलं.
गोड बंद केलाय, तिळगुळ खाला नाहीये, पण आजच्या दिवशी तरी मी गोड गोड बोलणार आहे, हीच सूचना सगळ्यांना राहील. द्वेष किती पसरवायचा वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये हे सगळ्यांनीच विचार करायचा टाइम आलेला. सगळ्यांनी तिळगुळ खावा, एकमेकाशी गोड गोड बोला. कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा व्यक्ती असेल, एकमेकांना तिळगुळ द्या आणि एकमेकाशी गोड गोड बोला, एवढंच मी आपल्याला सगळ्यांना सूचना देतो.
महापालिकेत महापालिकेत कोणता पतंग कापणार आहे?
दिसेल.
वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी महापौर नारायण मानकर साहेब यांनी काय सांगितलं ते देखील आपण ऐकूया.
गेली पंधरा वर्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून वरिष्ठ नागरिक संघ, यंगस्टार ट्रस्ट आणि गुजराती परिवार यांच्या माध्यमातून गेली पंधरा वर्ष संक्रांतीला हा पतंग महोत्सव चालू असतो आणि आपण एकंदरीत उत्साह बघताय, भरपूर उत्साह आहे. महत्वाचं म्हणजे या वर्षातील हा पहिला सण असतो जानेवारी नंतर आणि लोक उत्साहाने साजरा करतोय. मुळात सूर्याचा मकर राशीत प्रवेश होतो आणि सूर्य उत्तरायणाकडे झुकलेला असतो, त्यानिमित्ताने आज हा पतंग महोत्सव साजरा केला जातो. येणाऱ्या सगळ्या नागरिकांना मोफत पतंग आणि मांजा वाटली जाते, येणाऱ्यांना तिळगुळ दिला जातो की एकंदरीत आजच्या दिवशी सगळ्यांनी तिळगुळ घेऊन गोड गोड बोलावं आणि ह्या निमित्त उपस्थित सगळ्यांना मी बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
या ठिकाणी पतंग महोत्सवाच्या कार्यक्रमात मान्यवरांनी काय सांगितलं ते आपण ऐकूया.
काय सांगाल या पतंग महोत्सवाबद्दल?
लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून वसईतील पहिलाच पतंग महोत्सव पंधरा वर्षापूर्वी गुजराती नाट्यरसिक परिवार, ज्येष्ठ नागरिक संघ, बहुजन विकास आघाडी या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून चालू केलेला आहे आणि पूर्ण जोशामध्ये हा कार्यक्रम जोरात चालू आहे. आणि आता तुम्ही बघितलं असेल का त्याचं अनुकरण अनेक जणांनी करायला सुरुवात केलेली आहे. एक चांगलं आहे का लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी ज्या ज्या संकल्पना राबवल्या, कला क्रीडा असो की अनेक अनेक विषय असो, की त्याचं अनुकरण महाराष्ट्रभर वसई तालुक्यात तर झालाच, पण महाराष्ट्रभर सगळेजण त्याचं अनुकरण करतात आणि असा हा पतंग महोत्सव देखील वसईत अनेक जणांनी त्याचं अनुकरण केलं, हे एक त्यांचं यश आहे. आणि सगळ्यांना या सणानिमित्त एकत्र येतात, तो आपला सण साजरा करता येतो आणि अशी एक संकल्पना जी चालू झालेली आहे, तशी अनेक सण आणि कार्यक्रम, उपक्रम हे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून वसईत चालू आहेत, असेच चालू राहणार आहेत. सगळ्यांना यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा.
तर आपण बघितलं, या पतंग महोत्सवामध्ये हजारो लोकांनी सहभाग दाखवला. रात्री जसजसा अंधार होऊ लागला त्यावेळेला ह्या पतंग महोत्सवासोबत ह्या लोकांनी पतंगाला कंदील लावून देखील पाठवले आणि त्याचा देखील लोकांनी मनमुराद आनंद घेतला. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह धनंजय ठाकूर, वसई सनसिटी.